आजकालच्या तरुणींमध्ये मेकअपचा क्रेज खूप वाढला आहे. प्रत्येक मुलीला मेकअप करायला आणि मेकअपचे विविध प्रोडक्ट खरेदी करायला खूप आवडतात. सध्या बऱ्याच मुली या bb cream आणि cc cream वापरतात. bb cream आणि cc cream या बेसिकली एक फाउंडेशनच आहे. यामुळे तुम्हाला एक नॅचरल लुक मिळतो. पण तुम्हाला bb cream आणि cc cream यामधला फरक माहिती आहे का? तर आज आपण जाणून घेऊयात bb cream आणि cc cream मधला फरक. बीबी क्रीमचा वापर फाउंडेशन म्हणून केला जातो व bb cream लावल्यामुळे फाउंडेशन लावायची देखील गरज नसते व तुम्हाला कोणत्याही हेवी लुकचीही गरज नाहीये व bb cream लावल्यामुळे तुम्हाला एक परफेक्ट लुक मिळतो. cc cream ही bb cream प्रमाणेच असते, पण सीसी क्रीममुळे तुम्हाला एक नॅचरल आणि एक उत्तम लुक मिळतो. त्यामुळे तुम्ही दोन्ही bb cream आणि cc cream या दोन्ही क्रीम तुम्ही वापरू शकता. तर आता आपण bb cream आणि सीसी क्रीमचे काही फायदे जाणून घेऊया. बीबी क्रीमचे कोणते फायदे आहेत? चेहऱ्यावर मेकअप करण्यापूर्वी तुम्ही bb cream लावल्याने तुम्हाला फाउंडेशन लावायची देखील गरज लागणार नाही. बीबी क्रीममध्ये अँटी एजिंगचे गुणधर्म असल्यामुळे त्वचेच्या समस्या देखील दूर होतात. जर तुमच्या चेहऱ्यावर डार्क सर्कल्स किंवा काळे डाग असतील तर बीबी क्रीमच्या मदतीने डार्क सर्कल्स आणि काळे डाग निघून जातील. आता सीसी क्रीमचे फायदे. जर तुमच्या चेहऱ्यावर मुरम, पुरळ असतील तर त्या सीसी क्रीममुळे निघून जातील. ज्याच्या चेहऱ्यावर काळे डाग असतील त्यांनी cc cream लावल्यामुळे तुम्हाला त्याच्यातला फरक दिसेल. स्किन टोनसाठी, चेहऱ्यावर फेअरनेससाठी cc cream उत्तम आहे. तुम्हाला bb cream आवडते की cc cream आवडते हे आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा व अशाच नवनवीन व्हिडिओसाठी my mahanagar maniniला सबस्क्राईब करायला विसरू नका.